आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं पोकरा दोन म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्यासाठी हालचाली आता सुरू झालेल्या आहेत. मागच्या बऱ्याच काळापासून शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की पोकरा दोनच्या टप्प्याचं नेमकं झालं काय, त्यासाठी राज्य सरकारनं काही हालचाली सुरू केलेल्या आहेत का, राज्य सरकार यामध्ये माघार तर घेणार नाही का, अशा प्रकारची शंकाही शेतकऱ्यांकडून उपस्थित केली जात होती. या संदर्भातच राज्य सरकारनं आठ जुलै म्हणजेच मंगळवारी एक शासन निर्णय प्रसिद्ध केलाय. हा शासन निर्णय काय आहे तेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत. एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की दोन हजार तेवीस पासून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोनच्या टप्प्याला राज्य सरकारनं तत्वतः मान्यता दिलेली होती. त्यासाठी सहा हजार कोटी रुपयांचा निधी जो काय आहे गुंतवणुकीसाठीचा तोही उभारण्यात येईल असंही सांगितलं जात होतं. परंतु दोन हजार तेवीस नंतर दोन हजार चोवीसच्या चौदा ऑक्टोबरला विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पोकरा दोनचा शासन निर्णय प्रसिद्ध झाला. परंतु तरीही या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी कधी होईल असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात होता, कारण की निवडणुकांचा काळ होता. निवडणुकांचा काळ संपल्यानंतर लगेचच योजनेबद्दल काहीतरी निर्णय होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, परंतु तसं झालं नाही. साधारणतः आठ महिन्यांचा काळ हा पोकरा दोनचा जो काही प्रकल्प आहे त्याचा दुसऱ्या टप्प्यासाठी हा साधारण शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागली आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात काही प्रश्नसुद्धा या निमित्तानं उपस्थित होत होते. परंतु आता मात्र याबाबत राज्य सरकारनं हालचाली सुरू केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यातून जी काही योजना राबवली जाते नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोन, तर यासाठी राज्य सरकारनं करारनाम्यास मान्यता देण्याचा निर्णय आठ जुलै रोजी म्हणजेच मंगळवारी घेतलेला आहे. त्यामुळं या योजनेसाठी सहा हजार कोटी रुपयांचा निधी जो काही मंजूर करण्यात येणार आहे त्यासाठीचा मार्ग आता खुला झालेला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांसाठी ही योजना पुढच्या काळात प्रत्यक्ष याची अंमलबजावणी सुरू होईल अशी शक्यता आता दिसू लागलेली आहे. खरं तर राज्य सरकारनं शासन निर्णयात जे सांगितलेलं आहे त्यानुसार एकवीस जिल्ह्यांमधील सात हजार दोनशे एक गावांमध्ये या पोकरा प्रकल्प दोनचा टप्पा दुसरा हा राबवला जाणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, बीड, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ, नाशिक, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या एकवीस जिल्ह्यांचा दुसऱ्या टप्प्यामध्ये समावेश असणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये यातील बहुतांश जिल्हे हे नव्हते, त्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये हे नव्यानं ॲड करण्यात आलेले आहेत. त्याच्याबद्दलचंही अपडेट आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं होतं. परंतु आता जागतिक बँकेच्या अर्थसहाय्याने ही जी काही योजना राबवली जाते या एकवीस जिल्ह्यांमध्ये, त्यासाठीचा सहा हजार कोटी रुपयांचा निधी हा जागतिक बँकेकडून घेतला जाणार आहे. त्यापैकी आपल्याला हे माहिती आहे की सत्तर टक्के या योजनेसाठीचा निधी हे जागतिक बँक पुरवठा करते, म्हणजेच कमी व्याजदरावरती, अल्प व्याजदरावरती राज्य सरकारला हा निधी जागतिक बँकेकडून दिला जातो आणि तीस टक्के भार जो आहे तो राज्य सरकार स्वतः उचलतं.
आता यानुसार सहा हजार कोटींपैकी चार हजार दोनशे कोटी रुपये ही जागतिक बँक राज्य सरकारला कमी व्याजदरावरती उपलब्ध करून देणार आहे आणि त्यापैकी एक हजार आठशे कोटी रुपये हे राज्य सरकार स्वतः भरणार आहे. त्यामुळं या योजनेच्या अनुषंगानं आता पुढची कार्यवाही सुद्धा पुढच्या काळात सुरू होऊ शकते, कारण की या करारनाम्यास राज्य सरकारनं अखेर मान्यता दिलेली आहे. हा करारनामा का महत्त्वाचा आहे? जर हा करारनामा झालाच नाही तर त्यासाठीचा म्हणजे पोकरा प्रकल्प दोन साठीचा पैसा किंवा निधी जो काही आहे, जी गुंतवणूक आहे ती कशी उभी करता येणार हा मूळ प्रश्न आहे. त्याच्यामुळे हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की या करारनाम्यास मान्यता देण्याचा. ही योजना राज्य सरकार सहा वर्षांसाठी म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस पासून सहा वर्षांसाठी राबवणार आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना माती संवर्धन असेल, त्यासोबतच हवामान अनुकूल शेती असेल, महिला सक्षमीकरण असेल, यावरतीही भर राज्य सरकारकडून या योजनेच्या अंतर्गत, या प्रकल्पाच्या अंतर्गत दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी असतील, भूमिहीन कुटुंब असतील, शेतकरी गट असतील, स्वयंसहाय्यता गट असतील, शेतकरी उत्पादक कंपन्या असतील यांना लाभ दिला जातो आणि त्यामुळं पुढच्या काळात सुद्धा या योजनेबाबतचा जो काही लाभ आहे तो यांना डी बी टीच्या मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यावरती लाभ हस्तांतरण हे करण्यात येणार आहे. त्यामुळं या अनुषंगानं, या पोकरा दोनच्या टप्प्याच्या अनुषंगानं शासन निर्णय राज्य सरकारनं आठ जुलै रोजी महत्त्वाचा प्रसिद्ध केला आहे आणि त्यामध्ये जागतिक बँकेसोबत जो काही अर्थसहाय्याचा करार आहे त्यासाठीची मान्यता दिलेली आहे. आता पुढच्या काळात पोकरा दोन या प्रकल्पाची प्रत्यक्ष अंमलबजावणी ही ग्राउंड पातळीवरती सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल आणि त्या संदर्भातही लवकरच आता अर्ज हे मागवले जातील, त्यासोबत यादीसुद्धा प्रकाशित केली जाईल, निवडही केली जाईल. या सगळ्या प्रक्रिया पुढच्या काळात राज्य सरकारकडून सुरू करण्यात येतील. तर एकूणच हा एक महत्त्वाचं हे महत्त्वाचं अपडेट पोकरा दोन टप्प्यासाठी होतं. तुम्हाला या माहितीबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की व्यक्त करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.